नमस्कार शिक्षक मित्रांनो, परत एकदा आपल्या नवीन या व्हिडिओमध्ये सर्व शिक्षक बंधू भगिनींचे खूप खूप स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ अपार आयडी जनरेट करणे याच संदर्भात आहे. कारण अपार आयडी जनरेट होत असताना अगोदरचा अपार आयडी जनरेट होण्यास लागणारा वेळ आणि आताचा अपार आयडी जनरेट होण्यास लागणारा वेळ आणि त्यामागची असलेली कारणे, त्याचबरोबर रिजनरेट हे ऑप्शन आपल्याला परत काय येत आहे या संदर्भात आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घ्यायची आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये ही माहिती पाहूया. त्यासाठी आपल्याला काय करायचे, प्रथमतः एक आपलं ब्राउझर ओपन करायचे. मी या ठिकाणी ब्राउझर ओपन केलं. केल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी सर्च करायचे Udise plus. Udise plus search केल्यानंतर आपल्याला पाहिजे पहिली साईड आपल्याला ओपन करायची. ती लिंक ओपन केल्यानंतर उजव्या बाजूच्या तीन रेषेवर क्लिक करायचं, ऑल मॉड्यूलवर क्लिक करायचं. हे केल्याच्यानंतर आपल्या या ठिकाणी राज्याची निवड करायची. आपला राज्य मी या ठिकाणी निवडेन आणि गो या बटनावर क्लिक करायचं. हे क्लिक केल्याच्यानंतर आपल्या या ठिकाणी आपल्या शाळेचा युजर ID आणि पासवर्ड टाकायचा आहे. ते टाकून झाल्याच्यानंतर आपल्या या ठिकाणी दिल कॅपचा, तो कॅपचा या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. कॅपचा टाकून झाल्याच्यानंतर आपल्याला लॉग इन व्हायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर आपला शैक्षणिक वर्ष निवडायचं आहे 2024-25. ते निवडून झाल्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपल्या शाळेचा इंटरफेस या ठिकाणी दिसेल, संपूर्ण माहिती या ठिकाणी दिसेल, वर्ग, विद्यार्थी संख्या, मुलं मुली एकूण. हे झाल्यानंतर डाव्या बाजूला आपला या ठिकाणी नेहमीप्रमाणेच डॅशबोर्ड, स्कूल डिटेल्स वगैरे माहिती दिसेल. तर त्यात आपला काय पाहिजे, अपार मॉड्यूल. मी अपार मॉड्यूल यावर क्लिक करेन. अपार मॉड्यूल क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी वर आहे क्लास, या ठिकाणी आपला वर्ग निवडायचा आहे. मी या ठिकाणी वर्ग निवडला. नंतर आपला निवडायचे आहे सेक्शन म्हणजे वर्ग जे असेल ते मी ऑल याच्यावर क्लिक केलं आणि गो या बटनावर क्लिक केलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहिलं असेल तर माझे 22 पैकी 21 विद्यार्थ्याची ID generate झालेली आहे आणि एका विद्यार्थ्याची ID fail झालेली आहे. तर ही फेल झालेली जी ID आहे त्या संदर्भात आपलं या ठिकाणी मार्गदर्शन घ्यायचे. आता आपण थोडक्यात पाहूया. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, याच्यासमोर दिलेलं आहे status fail, APAAR ID not available आणि खाली दिलं आहे रिमार्क. आणि त्याच्यासमोर जर आपण इथं पाहिलं रिजनरेट, तर ह्या रिजनरेट संदर्भातच आपला हा आजचा बनवण्यामागचा उद्देश आहे. रिजनरेट हे ऑप्शन केव्हा येतं? एखाद्या विद्यार्थ्याची अपार ID आपण जनरेट केल्याच्या नंतर एक 10 दिवसाच्या अगोदर जर त्या विद्यार्थ्याचा कोणताही प्रॉब्लेम असेल तर तो प्रॉब्लेम लगेच आपला स्क्रीनवर डिस्प्ले होत होता. जसं काही तुम्ही सांगू शकता, मी आता या ठिकाणी तुम्हाला जसं की त्या विद्यार्थ्याचं आधार नंबर, जेंडर किंवा डेट ऑफ बर्थमध्ये चुकीचे आहे किंवा त्या विद्यार्थ्याच्या UDISE प्लसला जनरल प्रोफाईलला जो मोबाईल नंबर आहे तो सुद्धा मॅक्झिममपेक्षा तुम्ही जास्त वापरलात, म्हणजे 4पेक्षा जास्त आपल्याला वापरता येत नाही, ते एक एरर आपल्याला दाखवत होतं. त्यानंतर UDISE प्लसच्या संदर्भामध्ये अपार आयडीला जे काही प्रॉब्लेम असतील ते पण दाखवत होतं. आणि त्याच्यानंतर पुन्हा जे UDISE प्लसच्या अंतर्गत अपार आयडीचं जे सर्व्हर होतं त्याचं जर प्रॉब्लेम असेल ते दाखवत होतं. आणि पुन्हा विद्यार्थ्याची जर ID generate झालेली नसेल, लॉग इनची इन्फॉर्मेशन आधारची जर मॅच होत नसेल तर त्यावेळेस एक असा प्रॉब्लेम आपल्याला दाखवत होतं. तर हे सर्व आपल्याला माहिती यापूर्वी दिसत होती, पण आता या घडीला अशी माहिती झाली आहे की अपार ID जेव्हा जनरेट करण्यासाठी आपण रिक्वेस्ट पाठवतो, रिक्वेस्ट पाठवल्यानंतर लगेचच्या लगेच ID generate होत नाही. ती माहिती ते त्यांच्याकडे रिक्वेस्ट घेत आहेत आणि घेतल्याच्या नंतर 24 तासामध्ये अपार ID generate होत आहे. मग रिजनरेट असं कॉलम आल्याच्या नंतर आपल्याला काय करायचे, त्याच्या बाजूला जे या ठिकाणी फेल आलेलं आहे त्याच्या खाली त्यांचा नेमका प्रॉब्लेम काय आहे या संदर्भात आपल्याला माहिती घ्यायची. मग असे जे प्रॉब्लेम असतील तेच आता जसं की इथं मिळाले बघा की त्याचा आधारवरील डिटेल्स ही आणि स्कूल लॉग इनला असलेले डिटेल्स ही दोन्ही मॅच होत नाहीत, त्यामुळं please enter correct details as per Aadhaar, आधारवरील माहितीप्रमाणे लॉग इनची माहिती व्यवस्थित भरा असं या ठिकाणी आलं आहे. हे अशा प्रकारे या ठिकाणी प्रॉब्लेम येऊ शकतात. म्हणून रिजनरेट असं आल्यानंतर कोणतंही घाबरून जायचं कारण नाही. आपल्याला काय करायचे, डाव्या साईडला ज्या ठिकाणी आधार अपार ID generate का झालं नाही त्याचं कारण लगेच डाव्या बाजूला या ठिकाणी येऊ शकतं. हे एक आहे. आणि यानंतर सर्वात महत्त्वाचं जे आज घडीला आपण बघितलं, कारण जर आपण पाहिलं स्टुडंट पोर्टल हे फक्त आपल्या राज्यासाठी होतं, पण UDISE plus हे मात्र पूर्ण देश पातळीवर आहे. त्यामुळे राज्याच्या बाहेर जर एखाद्या ठिकाणी विद्यार्थ्याचे नावसुद्धा जरी असेल तर स्टुडंट पोर्टलप्रमाणे UDISE प्लसला सुद्धा आता विद्यार्थ्याचं नाव घेत नाहीत.
जेव्हा आपण विद्यार्थ्याची APAAR ID generate request पाठवतो.
झाल्याच्या नंतर परत जर तुम्ही रिजनरेट केलात आणि त्या ठिकाणी जर अशा प्रकारचा नो आधार फाउंड असा जर मॅसेज तुम्हाला वरी दिसत असेल तर समजून घ्यायचं की हा विद्यार्थी राज्याबाहेर कोण्यातरी शाळेत त्याचं ॲडमिशन झालेलं आहे. मग आपण त्यासाठी खात्री करण्यासाठी म्हणून काय करायचं, नेहमीप्रमाणे विद्यार्थ्याची GP ज्या ठिकाणी असते, GP म्हणजे जनरल प्रोफाईल, ती असते कुठे, स्कूल डॅशबोर्डला जायचं. स्कूल डॅशबोर्ड गेल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी सर्व विद्यार्थी दिसतात. विद्यार्थ्याच्या पुढे काय असते, व्ह्यू आणि मॅनेज, यावर क्लिक करायचं.
व्ह्यू आणि मॅनेजवर क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला विद्यार्थ्याचे पूर्ण नाव या ठिकाणी दिसेल, स्टेटस पण दिसेल, पूर्ण माहिती इथे दिसून जाईल. आणि मग या ठिकाणी जी जनरल प्रोफाईल असते त्यावर क्लिक करायचं GPवर, आणि जनरल प्रोफाईल अंतर्गत ज्या ठिकाणी विद्यार्थ्याचा आधार नंबर आपण प्रविष्ट केलेला असतो त्या जसं काही या ठिकाणी पाहू शकतो आपण, त्या ठिकाणी आपण काय करायचं, त्यावर क्लिक करायचं. क्लिक करून डायरेक्ट क्लिक होत नाही, मग तुम्हाला काय करावं लागेल, त्याच्यावर do you want to change Aadhaar details in SDMS, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी तुम्ही क्लिक केलात, क्लिक केल्याच्यानंतर आधारवरची माहिती म्हणजे विद्यार्थ्याचं नाव आणि आधारवर असलेलं त्याचा नंबर हा आपल्याला चेंज करण्यासाठी या ठिकाणी ऑप्शन येऊन जाईल. मग जर तुम्ही आधारच्या जागी जर त्याचा नंबर टाकलात, आधारवरील क्रमांक, की लगेच त्या ठिकाणी तुम्हाला मेसेज येईल की या विद्यार्थ्याचं आधार क्रमांक ऑलरेडी रजिस्टर झालेलं आहे. आणि त्याच्या पुढे तुम्ही क्लिक केल्याच्यानंतर त्या विद्यार्थ्याची आधार क्रमांक किंवा आधार ID ज्या शाळेवर लिंक झालेली आहे त्या शाळेचं राज्य, त्या शाळेचा जिल्हा, त्या शाळेचं नाव, त्या शाळेच्या मुख्याध्यापकाचा नाव आणि त्याच्या खाली त्याचा संपर्क क्रमांक येऊन जाईल. मग आपण तो संपर्क क्रमांक घ्यायचा आणि त्या संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकाशी तुम्ही बोलू शकता की हा हा विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये प्रविष्ट आहे का, तर आपल्याला कोणतीही अडचण येणार नाही. जर इतक्या गोष्टीची आपण काळजी घेतलं तर कुठलीही अडचण आपल्याला येणार नाही. रिजनरेट हे ऑप्शनसुद्धा आपल्याला येणार नाही आणि 24 तास झाल्याबरोबर आपली अपार आयडी जनरेट होईल. पण प्रामुख्याने माहिती स्थोक घेण्याचे कारण कोणकोणते आहेत किंवा रिजनरेट येण्याचे कारण कोणते आहेत? एक, आधारवरील नाव आणि UDISE plus असलेले नाव दोन्ही मॅच न होणे. जर मॅच होत नसतील स्टुडंट नेम अपडेटमधून अपडेट करून घ्यायचं. एक दुरुस्ती असेल तर, दोन किंवा दोनपेक्षा जास्त असेल तर आपण EO स्तरावरून आपल्याला या ठिकाणी दुरुस्त करून घ्यायचे. हे एक कारण झालं. दुसरं कारण आहे त्या ठिकाणी दिलेला पालकाचा मोबाईल नंबर हा सुद्धा महत्त्वाचा आहे, कारण त्या पालकाच्या मोबाईलवर त्या विद्यार्थ्याची ID generate झाल्याबरोबर त्या ठिकाणी त्याला मॅसेज जात आहे, अपार ID generate झालेली आहे अशी या ठिकाणी त्यांना मॅसेज जात, म्हणून त्या ठिकाणी त्या पालकाचा नंबर टाकणे आवश्यक आहे. आणि 4पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना पालकाचा मोबाईल नंबर राहू नये. 2, त्यानंतर आधारवरील नाव आणि ते नाव 2, आणि त्यानंतर विद्यार्थ्याचं लिंक, त्याचा माहिती, हे सर्व पाहायचे. आणि आपण जर अपार आयडी जनरेट करण्यास क्लिक केला तर लगेच आपले 24 तासाच्या आत अपार आयडी जनरेट होईल.
तर ही अशा थोडक्यात प्रकारात माहिती होती, ज्यामुळे रिजनरेट हे ऑप्शन आपल्याला येणार नाही आणि आपल्या विद्यार्थ्याची अपार आयडी लवकरात लवकर जनरेट होईल. जर आपल्याला ही सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.